प्रदूषण विरहित प्रकल्पातुनच रोजगारावर भर देणार, मंत्री आदिती तटकरे यांचे प्रतिपादन. तळा तालुक्यात रोजगारासाठी मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत असल्याची बाब पुढे आली असून वाढते स्थलांतर रोखण्यासाठी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पुढाकार घेतलाय. तळा तालुक्यात पर्यावरणाला मारक ठरणारे कोणतेही रासायनिक प्रकल्प येऊ न देता प्रदूषण विरहित प्रकल्पातूनच रोजगारावर भर दिला जाणार असल्याचे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. खासदार सुनील तटकरे यांची संसदीय पेट्रोलियम आणि प्राकृतिक गॅस समिती अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने त्यांच्या माध्यमातून देखील नवनवीन प्रकल्प आणले जातील. येथील 100 एकर उपलब्ध जागेत कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून प्रकल्प उभारून रोजगार निर्मिती करण्याचे आदिती तटकरे यांनी आश्वासित केले.
तटकरे साहेब आता पेट्रोकेमिकल नॅचरल गॅस समितीचे पार्लमेंटरी समितीचे चेअरमॅन सुद्धा झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये प्रदूषण विरहित रासायनिक प्रकल्प आम्हाला कुठलेही तळा तालुक्यामध्ये आणायचे नाही आहेत. आपलं पर्यावरण आणि इथलं स्वास्थ्य या सगळ्या गोष्टींचा विचार करून अधिकाधिक इथं रोजगार यावा या दृष्टिकोनातून आपण काम करत आहोत.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mhasala.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.